गडहिंग्लजच्या गोडसाखर कामगारांचा थकीत पगार, थकीत प्रॉव्हिडंट फंड, हंगामी कर्मचाऱ्यांचे रिटेन्शन अलाउन्स आणि थकीत रक्कम मिळावी यासाठी कामगारांनी थेट संचालकांची दारं ठोठावली. थकीत रक्कम मिळावी यासाठी संचालकांच्या घरी जाऊन निवेदन दिलं. पाच ऑगस्टपर्यंत थकीत देणी दिली नाही तर सहा ऑगस्टपासून उग्र आंदोलन करण्याचा इशाराही कामगारांनी दिलाय. गडहिंग्लजमधील आप्पासाहेब नलावडे सहकारी साखर कारखान्याच्या कामगारांनी आपल्या मागणीसाठी थेट संचालकांच्या घराकडे आपला मोर्चा वळवला. साखर कामगार संघाच्या वतीनं आज गोड साखरचे उपाध्यक्ष प्रकाशराव चव्हाण यांच्यासह मंगल अरबोळे, सोमनाथ पाटील, प्रकाश पत्ताडे, काशीनाथ कांबळे या संचालकांच्या घरी जाऊन निवेदन दिलं. माहे सप्टेंबरपासून हंगामात साखर विक्री सुरू झाल्यावर कर्मचाऱ्यांचा पगार नियमित देण्याची हमी संचालकांनी दिली होती. त्याला मान देऊन कामगारांनी पोटाला चिमटा काढून कारखान्याचा गाळप हंगाम संपेपर्यंत सहकार्य केलं, ही चूक झाली का, असा सवाल कर्मचाऱ्यांनी केलाय. संचालक मंडळाकडून कर्मचाऱ्यांच्या पगाराबाबत कोणतीही कार्यवाही झालेली नाही, ही दुर्दैवी बाब असल्याचं कामगारांचं म्हणणं आहे. त्यामुळं कामगारांच्या थकीत देण्याबाबत पाच ऑगस्टपर्यंत उपाययोजना झाली नाही तर सहा ऑगस्टपासून तीव्र आंदोलन करण्याचा इशाराही कर्मचाऱ्यांनी दिलाय. यावेळी कामगार संघाचे अध्यक्ष विजय रेडेकर, उपाध्यक्ष श्रीकांत नार्वेकर, राजेंद्र कोरी, अरुण शेरेगार, भाऊ पाटील, सुनील अरबोळे, सुरेश कंबुरे यांच्यासह कामगार उपस्थित होते.